नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. महापालिकेच्या मराठी शाळेत शिकलेल्या स्वाती राठोडांची यूपीएससीत गगनभरारी, banjara समाजाच्या शिरपेचात मानाचा तुरा. सविस्तर वृत्त. केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. त्यात banjara समाजातील कुमारी स्वाती मोहन राठोड हिने चारशे ब्याण्णव रँक मिळवत परीक्षा उत्तीर्ण करून banjara समाजाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. banjara समाजात शिक्षणाचे प्रमाण तसे कमीच, त्यातही स्त्री शिक्षणाचे प्रमाण अत्यल्प. शिक्षण आणि इतर क्षेत्रात हा समाज मागास राहण्याचे कारणेही तशीच आहेत. अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठावात या समाजासह विमुक्त जातींनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडले होते. म्हणून इंग्रज सरकारने गुन्हेगारी जमात कायदा पारित करून जन्मजात गुन्हेगार ठरवून जीवन जगणे देखील मुश्किल केले होते. देश स्वतंत्र झाल्यानंतर इंग्रज या देशातून गेले तरी स्वातंत्र्य सैनिक असलेल्या या जातीवरील इंग्रजांनी लादलेला गुन्हेगारी जमात कायदा देश स्वतंत्र झाल्यानंतर तब्बल पाच वर्षांनी हटवला गेला. एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत कोणतेही आरक्षण या जमातीला मिळाले नाही. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये महानायक वसंतरावजी नाईक यांनी महाराष्ट्रात विमुक्त भटक्या जमातींना सर्वप्रथम स्वतंत्र प्रवर्ग तयार करून आरक्षण दिले. आश्रमशाळा काढल्या. शिक्षणात भटक्या विमुक्तांना शिष्यवृत्ती दिल्याने banjara समाजात शिक्षणाची टक्केवारी वाढली आहे. त्यामुळे महानायक वसंतरावजी नाईक यांचे उपकार विमुक्त जाती भटक्या जमाती कधीच विसरू शकत नाही. स्वाती मूळची सोलापूरची, आर्थिक परिस्थिती हलाखीची आणि हलाखीची आर्थिक परिस्थिती असल्याने त्यांच्या कुटुंबाला कामाच्या शोधात नवी मुंबईतील कोपरखैरणे येथे स्थलांतरित व्हावे लागले. आई वडील बांधकाम व्यवसायात मजुरी करू लागले तर मुलीच्या शिक्षणासाठी कोपरखैरणे येथील सेक्टर बावीस मधील नवी मुंबई महानगरपालिकेच्या मराठी शाळेत प्रवेश दिला. एकीकडे आई वडील कबाड कष्ट करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते, तर दुसरीकडे कुशाग्र बुद्धिमत्ता असलेली स्वाती महापालिकेच्या मराठी शाळेत शिक्षण घेत होती.
C B S E, I C S बोर्डाच्या नामांकित वातानुकूलित शिक्षण शाळेत वर्षाकाठी लाखो रुपये खर्च करण्याची तिची आर्थिक परिस्थिती नव्हती. हल्ली महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या शाळेत आपल्या पाल्यांना शिकवणे पालकांना कमीपणाचे वाटते. समाजात लाखो रुपयाची उधळपट्टी करून मुलांना ट्युशन लावण्याची एक फॅशन पालकात आता रूढ होत चालली आहे. आणि अशातच एका बांधकाम मजुराच्या मुलीने यू पी एस सीत प्रावीण्य मिळवल्याने पैसेवाल्यांना चपराक तर बसलीच, परंतु विद्यार्थ्यांनाही या स्वातीचा आदर्श घ्यायला पाहिजे. कोपरखैरणे येथील महापालिकेच्या माध्यमिक शाळेत शिकत असताना अभिजित गर्जे या शिक्षकाकडून एका सेमिनारमध्ये स्पर्धा परीक्षेविषयी स्वातीला माहिती मिळाली आणि तेव्हाच तिने मनाशी खूणगाठ बांधली की मला स्पर्धा परीक्षा देऊन मोठा अधिकारी व्हायचंय. पुढे तिचे कुटुंब आपल्या मूळ गावी सोलापूरला येऊन राहू लागले. तिथे तिचे आईवडील भाजी विकण्याचे काम करायचे, तर स्वाती स्पर्धा परीक्षेची तयारी करायची. लोक तिला नाव ठेवत असत, एवढे शिकून काय करणार आहे, शेवटी भांडीच घासावी लागणार. तर आईवडिलांना नातेवाईक, समाजबांधव हिचे लग्न करून द्या, नाहीतर ही तुम्हाला समाजात तोंड दाखवायला जागा राहू देणार नाही, असे टोमणे मारत मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. परंतु स्वातीने या कोणत्याही टोमण्यांना न झुगारत स्वातीच्या जिद्द आणि चिकाटी तसेच अथक परिश्रमामुळे ती केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. स्वाती आणि कुटुंबियांचे समाजातील सर्व स्तरातील लोकांकडून अभिनंदन केले जात आहे.